MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
हरिनामाचा गजरात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन. धर्मपुरी इथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले पालखीचे स्वागत. आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी इथं आगमन झाले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालखीचे स्वागत करून माऊलीच्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतले. धर्मपुरी इथं पालखी स्वागतासाठी पालकमंत्री श्री पाटील यांच्यासह खासदार धैर्यशील पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, माजी आमदार रामहरी रुपनवर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, अकलूजचे प्रभारी उपविभागीय अधिकारी अमित माळी यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माऊलींच्या पालखी स्वागतापूर्वी पालखी सोहळ्यातील अश्वाचे पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. पालकमंत्र्यांनी केले सारथ्य. धर्मपुरी येथे पालखी स्वागतानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माऊलीच्या रथाचे सारथ्य केले. रथामध्ये त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. पालखी स्वागतानंतर प्रशासनातील अधिकारी व लोकप्रतिनिधी हरिनामाचा गजर करत पालखी सोहळ्यांबरोबर काही अंतर गेले. सातारा प्रशासनाच्या वतीनं भावपूर्ण निरोप. सोलापूर जिल्ह्यात माऊलीच्या पालखीचं आगमन सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी धर्मपुरी बंगला इथं झाले. तत्पूर्वी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराजन, जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, फलटणचे उपविभागीय अधिकारी सचिन ढोले यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी माऊलीच्या पालखीला भावपूर्ण निरोप दिला.